शिवसेनेच्या 56व्या वर्धापन दिनानिमित्त 10वी SSC बोर्डमध्ये चांगल्या मार्कांनी गुणवत्ता प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन आणि कौतुक शिवसेनेसह संपर्क प्रमुख प्रवीण हरमकर यांच्या वतीने करण्यात आले. यामध्ये अपर्णा बग 95%, पूर्णा राठी 93.70%, प्रणव उपाध्याय 81%, परी तिवारी 93.80%, पलक गांधी 91%, राशी करुले 86%, गौरी पेठे 89%, विक्रम वानखडे 70%, भूमी देशमुख 72%, प्राची गोरमाडे 71% अशा गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांना बुके, शाल आणि पेढे देऊन त्यांचे अभिनंदन आणि कौतुक त्यांच्या घरी जाऊन करण्यात आले. त्यांच्यासोबत निकेश शर्मा, गोविंद दायमा, पप्पू मुनोत, आनंद राठी, राजू हेरे, प्रमोद वानखडे, राजेश शर्मा, कमलेश गुप्ता, संजय गव्हाणे, मनीष रामावत, प्रवीण माणिकपुरे, केतन जोशी, सागर हरमकर, शुभम मारोटकर, कृष्णा भाटी, पार्थ हरमकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.